हा trichoderma आपण आपल्या शेतामध्ये जर दिला तर जे पण काही बुरशीजन्य आजार आहेत त्याचं जसं निवारण होतं. आणि या 1 लिटरपासून आपण 200 लिटर trichoderma शेतकरी बांधवाला कसं बनवायचं याचं पण प्रशिक्षण आपल्या बांधावरच्या प्रयोगशाळेत देतोय. नमस्कार, मी वैभव शेषराव घुगे. बांधावरच्या प्रयोगशाळेची जी संकल्पना आज आपल्या पूर्ण महाराष्ट्राभर जी लाभते आहे, ही आमच्या जिल्ह्याचे जे जिल्हा कृषी अधिकारी होते आदरणीय श्री शंकरजी टोटावर सर यांच्या माध्यमातून ही लॅब अंमलात आली. तर आपण या बांधावरच्या प्रयोगशाळेत ज्या आपल्या शेतीसाठी ज्या आपण काही निविष्ठा लागतात जसं बनवतोय की मुख्यतः आपण आपल्या या बांधावरच्या प्रयोगशाळेतनी trichoderma ही जी मित्रबुरशी आहे ही trichoderma मित्रबुरशी आपण आपल्या लॅबमध्ये बनवतोय. आणि या trichoderma जी मित्रबुरशी आहे ही कशी बनवावी याचं प्रशिक्षण आपण शेतकरी बांधवाला देतोय. आणि आज घडीला जो की जो आपला अमरावती विभाग आहे, जसं की बाबा त्या अमरावती विभागामध्ये बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती आणि यवतमाळ या ठिकाणी गव्हर्नमेंटच्या माध्यमातून 71 लॅब मंजूर झाल्या आणि त्या ज्या लॅब आहेत त्या लॅबच्या ज्या शेतकऱ्यांना मंजूर झाल्या त्यांना प्रशिक्षण जसं आमच्या वाशिममध्ये देण्यात आलं. जसं आपण या लॅबमध्ये जसं मुख्यतः आपणाला हा जो दिसत आहे की हा trichoderma जसं आपण आपल्या लॅबमध्ये बनवतोय, हा trichoderma आपण आपल्या शेतामध्ये जर दिला तर जे पण काही बुरशीजन्य आजार आहेत त्याचं जसं निवारण होतं. आणि या 1 लिटरपासून आपण 200 लिटर trichoderma शेतकरी बांधवाला कसं बनवायचं याचं पण प्रशिक्षण आपल्या बांधावरच्या प्रयोगशाळेत देतोय. त्यानंतर की आपल्याला जे दिसत असतील की हे जे आपल्याला दिसतात की हे जसं ग्रॅन्युअल्स खतं आपण बनवलेले आहेत की याच्यावरती कोटिंग जे आहे हे सीवीड एक्स्ट्रा पोटॅशियम ह्युमेट याची जसं आपण कोटिंग केलेली आहे, हे पण दाणेदार खतं जसं आपण आपल्या शेतकरी बांधवाला कसे बनवायचे त्याचं पण प्रशिक्षण जसं शेतकरी बांधवाला देतोय. त्यानंतर ही जी आपल्याला जी स्लरी दिसते ही जसं आपण गाईच्या गोमूत्रापासून ही स्लरी बनवली आहे, यासाठी जसं आपल्या काही घरची वस्तू आणि जसं लॅबमधला काही मीडिया जसं या गोष्टी आपण शेतकरी बांधवाला देतोय. आणि या फक्त स्लरीमुळं शेतकरी बांधवाचा जो नायट्रोजनवरचा खर्च आहे हा जवळपास 70% या स्लरीमुळं जसं कमी होतोय. त्यानंतर आपणाला जर दिसत असेल की हे जसं एक बायोझाईम जेल म्हणून आहे की हे जे जेल आहे जसं हे जेल सॉईल हेल्थ इम्प्रूव्हरचं काम हे जेल आपल्या जमिनीमध्ये करतं आणि हे जेल शेतकरी बांधवाला कसे बनवायचे याचं प्रशिक्षणसुद्धा आपण आपल्या बांधावरच्या प्रयोगशाळेत देतोय. आणि ही जी बांधावरची प्रयोगशाळा आहे जसं की फार्म लॅब वाशिम एरंडा या ठिकाणी एक प्रशिक्षण दिलं जातं आणि जसं की दुसरं म्हणजे की जी यवतमाळमध्ये भारी म्हणून गाव आहे तिथंसुद्धा एक प्रशिक्षण दिलं जातं. यासाठी आपणाला जो कॉन्टॅक्ट नंबर आहे हा वाशिममधले दीपक घुगे आहेत त्यांच्याशी संपर्क साधायचा. त्यानंतर आपल्या यवतमाळमध्ये वैभव घुगे म्हणून आहेत त्यांच्याशी संपर्क साधला तर आपल्याला ट्रेनिंग मिळून जाईल. जसं हे आपलं एक लिटरेचर आहे, या लिटरेचरवरती नंबर आमचे आहेत सर्वांचे, हा यवतमाळचा नंबर आहे आणि जे बाकीचे नंबर आहेत ते सगळे वाशिमचे नंबर आहेत. तर आपण जर याच्यावरती संपर्क साधला तर आपल्याला पूर्ण याच्याविषयी माहिती आणि ट्रेनिंग दिली जाईल. एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.